जोडवीची पसंत कर ग तू.
नाही बाया, तुझ तुला पाहिजे ते घे, माझी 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 मी घेते.
मी तू गेल ते घेणार आहे का?
मी बारकी माझ्या पोटापुरती घेईन, मी हे घेणार आहे, घेते का?
घेते की.
हे किती घर बाहेर पडते मग?
3.5 घालायचे.
3.5. जरा मोठं आहे त्याच्यापेक्षा.
हं?
त्याच्यापेक्षा मोठं आहे.
किती भरायला पाहिजे?
3.75.
400 येते मग डायरेक्ट.
बस
ही 4 भरायचे बा.
हे असले नको डिझाईन, त्यात घाण बसते.
बघा, हे पण 4 भरायचे.
ठीक आहे तुला.
हे पण चार.
3.5 भरायची मला पाहिजे.
हे 4 भरायचे, हे पण 400 जायचे.
नमस्कार मित्रांनो, भावानं बहिणीनं, आलोय बघा दुकानात. इथं घेतलंय ताईला नाकातला, आता इथं पैंजण पसंती करायला चालू आहे.
1380. 1380
बघ ते लागते, मी बी पसंत करू, कंच घ्यायचं कंच नाही.
बारकं दिसतंय बघा.
हे गोड दिसतंय आहे ना मित्रांनो, हे छान आहे डिझाईन.
हं?
ह्याला बघा आंब्याच्या कोयऱ्या त्या खाली.
तुझ्या तिच्या पसंत घेऊन तू पुढे लय शेंड हाण नको.
काय म्हणला?
अहो भारी वाटतंय हे.
तुला शेंड हाणलं म्हणलंय ना?
डिझाईन मध्ये
नाही हाणत मी शेंड.
ते त्याला कसलं घ्यायचं तसलं घेऊ दे.
घेऊ द्या की, तुमच्या भाऊजाईला घ्यायचंय, कसलं घ्यायचंय तसलं घेऊ द्या.
ते 1860, 1850 बसतो.
किती?
1850, 1850.
ही कसं आहे? चांगलं आहे ना?
चांगलं आहे, पण ही भारी वाटतं दिसाय, ही नवीन डिझाईन आलेली आहे.
ही बारक आहे म्हणून मी.
कितीपर्यंत पाहिजे तुम्हाला?
ती जुनी डिझाईन पहिल्या पहिल्या तुझं कुठे गेलं तसलीच आहे की.
ही माझी पहिली डिझाईन.
कितीपर्यंत पाहिजे?
ही कोयरे हे असलंच आहे त्या पहिल्या बी, नवीन नवीन घ्यावं आल्या.
मला असलंच गोड वाटतंय. ही बारीक झाड बारक्या लेकरांना माझ्या पायाला चोबून दिसेल का असलं पंजाब?
अरे हो, गाडी भरले जाते झालं झालं की काम झालं की झालं ना?
हा? तुला काय वाटलं पैसे दिले म्हणून नको म्हणते का?
नाही बाया, तुझ्या मनानं ते काय म्हणलं, तुला कसलं पटेल
ओके, चालतंय. या परत मग फोन करा
तुला
तसलं घे.
पोहोचल्यावर.
घे तुझ्या पसंतीनं.
होय.
मला नाही घ्यायचं जणू.
उद्या पोहोचले.
घ्यायचं नाही तुमच्या मनानं, माझं काय, माझं घ्या म्हणायचं का?
तू पैसे द्यायचीस का? घेते लगेच.
देते मी पैसे, घे.
पैसे देणार घे म्हणे ना मला.
घे. अगं मी घे देते, खायत माझ्या पैसे पैसे चल.
नको बाया, घे घे, तू तूच तुझं घे.
घे.
परत आलीच घेऊन ती बेलवर.
1000 रुपये,
काय म्हणते का?
असू द्या, हजार असू नाही दोन हजार असू.
1000 रुपये, हजारात पैसे देते ती. घे म्हणून तोंडा.
घे घे, तुला कुठलं पटतंय बघ.
भाऊजी ही घेतलंय.
का तुला घ्यायचं ते घे.
नाही परत म्हणचाललंय पैसे झालं.
पण का आताच तुला काय घ्यायचं घे, परत अजिबात कटकट करायला नाही वरीसभर, वरीस 2 वर्ष.
नाकातलं जाऊ की, नाकातलं घेतलेलं.
अगं हे नाकातलं घेतलंय सानिया मिर्झा, लय दिवसापासून माझ्या मनात होतं, ते सपान पूर्ण झालंय आता.
12/1/25.
कन्फ्युज होत असतंय लय बघितल्या, कुठलं तरी एक घे. अजून आहे का डिझाईन?
बर का हो काय मग
काय ते घेते का?
दाखवा की.
नाकातलं बारकच घे सोडून एवढं का मोठं घेतलं?
भाऊजी, नाकातले पैसे मी देते, मी देते ते गोंड मोडून माझ्यापाशी हायत पैसे.
हा. होय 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 होय.
तेवढ्यात येतंय का असं खड्यात ते नाकातलं?
येतय
काय
वर द्यायला लागणार की पैसे.
मायापासलं घालते
मग काय तर उगं बोलायचं, उगं मोठं बोलायचं आपलं
ते, माझ्यासाठी सूट करते दया.
ती गुंड महाग का ही महाग?
बरं.
ही महाग आहे ना
कुठलं?
ते गुंडापेक्षा?
रिटर्न
पंजन लय महाग बसणार ते.
पैंजण नवा ही नाकातलं सानिया मिर्झा.
बोलायचं बरं, खोटं बोलायचं.
होय, महाग आहे
असलं काम चालू आहे.
होय.
तुम्ही हिथं येऊन बी कुरकुर करत असाल तर राहू द्या, काहीच नकोय मला. ही पंजन माझं माझं तसं जाऊ.
घे म्हणले मी कुठं मग.
मग का मोठं बार करत बसलाय बा?
पाहिजे तसं घे म्हणते तुला पैंजण.
कालवा करू नको, पेटला उगं.
हा हो का, ही बघा मला किती होते ते त्यात सांगा मला. बस झालं आपलं.
जुडवी राहिली ती. जोडव मला जोडवं तर घेताय का?
जोडवं घे.
8,100ला बसते.
किती?
8,100.
8,100.
हां.
हा, ह्या पंजऱ्या 8,500 होतं.
होय.
किती?
8,500 आत्यानं घेतलं होतं.
आता होत ते का?
आता होती ती, आत्यानं घेतलं होतं 8,500च्या वरच होतं याचं. तरी आत्यापेक्षा मी कमी पैशाचं घेतलं, एवढं देणार ठेवा.
बरं जुडवी घे चल.
तू मागं सारखं दिराला मला बोलू दे.
चांदी चांदी स्वस्त झाली का आता?
जुडवी घे, तुझ्या संग टाइमपास करा मला नाही टाइम.
आ?
काय म्हणला?
चांदी स्वस्त झाली का?
होय.
महाग झाले.
चांदी वाढली, 950 रुपये झाले.
स्वस्त झाले तुम्हाला महाग आणि स्वस्त ह्यातला सुद्धा फरक कळना.
ते पहिलं होतं म्हणजे त्याला तर साखळी नाही काय नाही हो का खाली, मग ही कसं काय 8,500?
गबाळ हाणलंय ओ मी एकत्रातलं, ओ दुकानदार,
नाही एवढ्या नाही असलं काय.
ठीक आहे, मनातच चालू
हा.
गबाळ हाणलंय एकत्रातलं म्या म्हणून येता येऊ वसूल.
आहे का?
तुम्हाला माहित आहे मी किती गबाळ हाणलंय ते.
असं चालू आहे का? होय.
दुकानदार बी का होईच म्हणणार आहे का?
का तुमच्याकडे दिलं तर ठेवा बिवा पैसे.
माझ्याकडे दिले की ठेवायला त्याने.
दिला त्याला.
होय.
किती भरायला पाहिजे?
जा की 3 3 3.5 भरायचे.
तीन नको, तीन म्हणून तीन
बघा ह्यात
तीन कशाला?
तुम्हाला पण घ्यायचे का?
घ्यायचे ते की जुडवी तर घेऊ का नको तुमच्या मनान तरी?
घ्या घ्या, जोडवी तर 100% घेतली पाहिजे.
आ?
पंजन पण घ्या.
म्हणजे घेणारा मालकापाशी पैसे नाही तर.
जोडवीची पसंत कर ग तू.
नाही बाया, तुझ तुला पाहिजे ते घे, माझे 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 मी घेते.
मी तू गेल ते घेणार आहे का?
मी बारकी माझ्या पोटापुरती घेईन, मी हे घेणार आहे. घेते का?
घेते की.
हे किती घर बाहेर पडते मग?
3.5 घालायचे.
3.5. जरा मोठं आहे त्याच्यापेक्षा, त्याच्यापेक्षा मोठे.
हम्म? किती भरायला पाहिजे?
3.75.
400 येते ते मग डायरेक्ट.
बस
4 बाराचे बा.
हे असले नको दिसाय ना, त्यात घाण बसते.
बघा, हे पण 4 बाराचे.
ठीक आहे तुला.
हे पण चार, हे 4 बाराचे, हे पण 400 जाईल बा.
3.5 भरायची मला पाहिजे ते.
तुझ्या पायाला दिसते रे, तुझं घे मोठी.
बोट केवढं दिसत एवढी जोडी बसली.
चांगलं दिसतंय.
घालून बघायला ना, काढून डायरेक्ट बसून डायरेक्ट.
का?
हा तीच घे. तुला मोठी घे बाय घे. मला ते 3.5 भरायचं.
माझ काढली ती 3.5 बारा.
ही ही एक काही मला नाही.
नाही, ही 3.5 मध्ये, ही 350.
मला बी तेवढीच काढा. मला बी तेवढीच काढा, तीच डिझाईन काढा तशीच नाही.
350 ना?
होय.
हे बी दोन्ही 350 350 आहेत.
डिझाईन जरा हे दिसतंय तुला बाद दिसतंय.
एकसारखीच आहे हो, नॉर्मली फक्त फरक असतो, लय काय फरक नाही.
असू दे काय काय आता दोन रोज नव्या दिसते ते पुन्हा ह्याच्यात घालत बसणार आहे.
हो, ते काय भिजून जाते त्याचं काय.
म्हणजे प्लेन घेतलेली परवडतेली. आता मागच्या वर्षी काय नाही आता वायदा देत मागच्या वर्षीचा, पण पुण्याच्या वेळेस मी करायला सांगते तुम्हाला.
सर भाऊजी अंगठी घेऊ का एखादी?
कोण
सोन्याची घेऊ का चांदीची?
माझं का टकोर खायला लागली आहेस तू?
अहो अंगठ्या लय गोड आहे.
काय वाटतंय तुला? पेटर आलोय आपण.
द्या घालून हे जुडवेला
अंगठ्या तेवढे दाखवा हो.
हॅलो, काय झालं?
पोरांनो, तुम्हाला काय नाही.
तुमच्या बायकोच्या हातातली कसली गोड आहे अंगठी बघा.
तुझ्या नाही का हातात?
माझ्या हातात कसली आहे या, जुनी झाली आहे.
मी बी देते मोडीला, मी बाजार आहे मला अंगठी घालायची.
दे मोडीला दुसरी घे.
काय नको तसलं.
घेत नाही मी, देते नुसते.
काय म्हणलं?
नको.
नाही इकडं दोघांना दोन्ही पण जोडवी.
ही पंजनाचं बघा,
ए, इथं बस पोरांनो एका जागेवर.
पंजनात पैसे माझ्याकडे द्या.
नाटकं करू नको लय.
भाऊजी ते पंजनात तुमच्याकडे होतं, मोड माझ्याकडे आहे की.
मग का ते मोड मोड पेन घेते का तू? तू दरवर्षी चुकशील तशीच.
मग मग तशीच करणार आहे मी.
नाही नाही, ती हिथे दे, उगं नाटक करू नको.
हा हा, मला का घेऊन देऊ नाही का?
पैसे नाहीत माझ्याकडे एकतर.
माझ्या पंजनावर तुम्ही पंजन घेऊन मला द्यायचा का?
मग नुसतं पंच नाव येतं का?
मग त्याची मोड माझ्या मला
काय नाव लिहिलंय तुम्ही? लवटे निलेश. लवटेच नाही आम्ही.
आपलं असं झालं सर घरले
सरगर करा नाही लवकर दुसरे कोणतरी येईल.
असू दे, तेवढंच बिल जाते दुसऱ्या नावावर.
ते चुकून झालं. ते लवटे मागे समोर गिराईक नव्हता, त्यांचं लिहित होतं पंजन
<laughs>
शेटजी, हो शेटजी, असंच गिरायक राहणार.
त्यामुळे. बोला. हो का, सोनं आणून ठेवलंय? नाही नाही, आणून ठेवलंय.
नाही नाही, गिरायक असंच राहणार. मी 3 दिवस झाला मागं लागलो.
देणार हो, थांबा जरा, तुम्हाला सोनं दाखवतो.
रात्री तसं नव्हे, रात्री म्हणायचं बाबा काय बाबा नाही.
सोनं आणून ठेवलेलं आहे फक्त बिल झालं ना
मी इथं बसतो आता
जसा काहीच अडचण आहे
आणि गिरायक आलं तर म्हणतो थांबा जरा.
ते.
तुम्हाला म्हणायचं बाबा आणि जरा द्यायला लागतं तर मी काहीतरी व्यवस्था पण केली.
नाही नाही, पैशाच कुठे काय विषय आहे?
मग फोन उचलला नाही रात्री.
अहो ह्याला पोरात गॅदरिंग होतो,
आणि मग सकाळी तर उचलायचा.
गाडीवर होतो, इकडेच यायला लागले. हो, या इकडं.
जा.
काय ठेवलं?